महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना शिवपिंडीवर रुद्राभिषेक किंवा साध्या पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करावा. महादेवांची पूजा प्रदोष काळात करण्याला विशेष महत्त्व हे आहे असं सांगितलं जातं. प्रदोष काळात साक्षात महादेवांचा वास शिवलिंगामध्ये असतो, त्यामुळे सूर्यास्तावेळी शिवलिंगाची पूजा आपण करावी. प्रदोष काळ सूर्य मावळण्याच्या पंचेचाळीस मिनिट अगोदर किंवा सूर्य मावळण्याच्या नंतर एक तास तो प्रदोष काळ मानला जातो. शिवलिंगावर पांढरी फुलं अर्पण करावीत. तसंच बेलपत्र अर्पण करताना ते तुटलेले, खराब झालेले नसावे. तसंच बेलपत्राची तिन्ही पानं अखंड असावीत. त्यावर चंदन लावून ते आपण शिवपिंडीवर अर्पण करावं. शक्य तेवढं पूजा करताना पांढरी वस्त्र आपण परिधान करावीत. तसेच धोत्र्याचे फूल किंवा फळ शिवपिंडीवर अर्पण केल्याने महादेव आनंदी आणि प्रसन्न होतात. तसेच अखंड अक्षदाही शिवलिंगावर आपण अर्पण कराव्यात. महादेवांची पूजा करण्याआधी नंदीचीही उपासना पूजा आपण करावी. तसेच महाशिवरात्रीला जागरण करण्याचेही विशेष महत्त्व आहे. जागरण करतेवेळी महादेवांचे ध्यान आपण करावं. दुधाचा अभिषेक करताना तांब्याच्या कलशामध्ये कधीही आपण दूध घेऊ नये, कारण तांबे हे दुधात असलेल्या खनिजे आणि जीवनसत्वांशी प्रक्रिया होऊन दुधामध्ये विष तयार करतात. त्यामुळे ते विषयुक्त दूध शिवलिंगावर अर्पण होत असते. त्याचबरोबर तांब्याच्या भांड्यात दूध ठेवल्याने ते द्रव पदार्थात मिसळल्याने ते विषप्रमाणे होते. तसेच दुग्धजन्य पदार्थ, दही, ताक हे देखील आपण तांब्याच्या भांड्यांमध्ये चुकून देखील ठेवू नयेत. त्यामुळे शिवलिंगावर दूध अर्पण करताना नेहमी आपण स्टील किंवा चांदीच्या भांड्यामध्येच दूध हे घ्यावे. तसेच शिवलिंगावर तुळस कधीही अर्पण करू नये. नैवेद्यावर देखील आपण तुळस ठेवू नये. नारळाच्या पाण्यानेही शिवलिंगावर कधीही अभिषेक केला जात नाही. तसेच हळदी कुंकू शिवलिंगावर अर्पण केले जात नाही. भस्म, चंदन याचा आपण वापर करावा. तसेच तुटलेले, खराब झालेले तांदूळ कधीही शिवलिंगावर अर्पण करू नयेत. अखंड अक्षदाच आपण अर्पण कराव्यात. अभिषेक करताना मुखातून सतत पंचाक्षरी मंत्राचा जप आपण करावा. तसेच शिवलिंगाची पूजा करताना प्रदोष काळाला विशेष महत्त्व हे असते, त्यामुळे शक्यतोवर प्रदोष काळातच आपण ही पूजा संपन्न करावी.